नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar, अवधूत नगर 2, प्रभाग क्रमांक 34, दक्षिण नागपूर. आपण बघू शकता माझ्यासमोर, माझ्या स्क्रीनच्या समोर परिवर्तन चौक येथील हा जो नगराचा दिशा दर्शवणारा बोर्ड आहे तो खाली कोसळलेला आहे. कदाचित या रोडचं काम चालू असेल त्याच्यामुळे हा कोसळला की काय कोसळला त्याची काही कल्पना नाही, परंतु हा बोर्डाची मी मागे तक्रार केली होती डिसेंबर की जानेवारी महिन्यात, तर तेव्हा महानगरपालिकेच्या माध्यमातून या बोर्डाला रिपेअर केलं होतं आणि दुरुस्ती करून या खांब्याला आणि या बोर्डाला इथे हँग केलेलं होतं प्रॉपर पद्धतीने. ते देखील नागपूर महानगरपालिकेच्या पोर्टलवरती दर्ज आहे. परंतु काल एक 2-3 दिवसापासून असं मला दिसत आहे की हे जे परिवर्तन चौकातलं बोर्ड आहे हे खाली कोसळलेलं आहे आणि त्याला ठेवलेलं आहे. तर जर नागपूर महानगरपालिकेने इमिजिएट ॲक्शन याच्यावर घेतली नाही तर होऊ शकतं की हे बोर्डही गायब होऊन जाईल. तर त्याच्यामुळे मी नागपूर महानगरपालिकेला विनंती करतो की दिलेल्या तक्रारीनुसार इमिजिएट आपण आपल्या कारवाई करावी याच्यावरती आणि याला तात्काळ दुरुस्ती करावी, जेणेकरून हे जे परिवर्तन चौकात इथे जे काही कार्यक्रम होतात, परिवर्तन चौकामधील हे जे बोर्ड आहे या नगराची एक शान आहे, ती शान बरकरार राहिली पाहिजे. अशाच पद्धतीचे या भागामध्ये बरेचसे असे दिशा दर्शवणारे बोर्ड आहेत जे की खाली कोसळलेले आहेत, ते देखील त्यांनी महानगरपालिकेने त्याची दक्षता घ्यायला पाहिजे आणि त्या माध्यमातून ते इमिजिएटली रिपेअर केले पाहिजे. कारण होतं काय की बोर्ड जर हे खाली कोसळले तर कोणतेही चोरटे लोक त्याला घेऊन जातात, विकतात आणि त्याच्यानंतर मग तो बोर्ड काही भेटत नाही. याचं जागतिक एकमेव उदाहरण असं आहे की अवधूतनगर 2ला आम्ही जे बोर्ड लावलं होतं त्या बोर्डावरती अवधूतनगर 2 असं नाव लिहिलं होतं 2021मध्ये. त्याच्यानंतर ते बोर्ड दोनदा तीनदा खाली कोसळलं, कंप्लेंट करून ते रिपेअर पण केलं. पण आता एवढ्यात जे रोडचं काम चालू होतं त्याच्या माझ्या ऑनलाईन तक्रारी देखील आहेत, पण तरी देखील ते NITला हँडओव्हर केलं की बुवा तिथे तुमच्या रोडचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे NITनी ते दुरुस्त करावं आणि नव्याने हे करावं. पण अजून पर्यंत जवळजवळ 3-4 महिने झाले, पण नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्याकडून कुठलीही कारवाई त्याच्यावर झालेली नाही. करिता मी या व्हिडिओच्या माध्यमातून अशी विनंती करतो नागपूर महानगरपालिकेला की हे आज दिनांक 16 जून 2024 रोजी, 2025 रोजी आता वाजले 8 वाजून 43 मिनटं हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो आहे आणि यूट्यूबवर अपलोड करून हा व्हायरल देखील करतो आहे. त्याच्याच माध्यमातून जसे नगरातले बोर्ड आहेत, आमचं अवधूत नगर 2चं बोर्ड आहे, त्याला देखील तात्काळरित्या लावण्यात यावं, दुरुस्त करण्यात यावं, नव्याने त्याला दुरुस्त करून त्याला हे उभं करण्यात यावं, हीच विनंती करेल. Pritam Shambharkar, Nagpur, दक्षिण नागपूर, प्रभाग क्रमांक 34. Thank you.